राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
राधानगरी तालुक्यातील सर्वात मोठी भव्य दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. श्री शेखर पाटील भैयासाहेब, संस्थापक अध्यक्ष, स्वराज्य ग्रुप, महाराष्ट्र राज्य आणि राधानगरी तालुका अध्यक्ष खासदार धनंजय महाडिक युवा शक्ती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात महाराष्ट्र राज्य शिवसेना उपनेते शिंदेगट माननीय श्री निलेश सांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. दहीहंडी उत्सवात सुरुवातीला शेखर पाटील यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आणि यात आकर्षण म्हणून लहान मुलींनी सादर केलेल्या लेझिम नृत्य अतिशय सुंदर होते. त्यानंतर भैयासाहेब यांनी मारलेला घोड्यावर फेरफटका, त्यानंतर दहीहंडी बालगोपाल यांनी सलामी दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुका गांगो माऊली बालगोपाल यांनी प्रथम क्रमांक मिळवला. त्यांना 51,000 रुपये रोख रक्कम आणि मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील नामवंत व्यक्ती हजर होते. प्रमुख उपस्थिती शिवसेना शिंदे गट उपनेते महाराष्ट्र राज्य निलेश सांबरे साहेब यांच्या शुभहस्ते दहीहंडीचा शुभारंभ झाला. उपस्थित संतोष ठाकरे, भोगावती साखर कारखान्याचे संचालक श्री रवींद्र पाटील साहेब, ज्येष्ठ नेते दत्तात्रय पाटील अप्पा, भोगावती साखर कारखाना माजी चेअरमॅन श्री संजय सिंह पाटील, बाजार समिती संचालक श्री शिवाजीराव पाटील, शेतकरी संघाचे संचालक श्री मानसिंग पाटील, कोझीमाशी संचालक आणि माजी चेअरमॅन जयसिंग पवार सर, विजय महाडिक, शौकत बक्षू, माजी सरपंच मारुती पवार, माजी सरपंच पहिलवान अभिजित तापेकर, मराठी चित्रपट अभिनेत्री पूजा जयस्वाल, अभिनेत्री स्वप्नाली राजपूत, रील स्टार उपस्थित होत्या.
पाटील यांचे संपूर्ण कुटुंबीय, भाऊजी व इथे उपस्थित असलेले सर्व प्रेक्षक आणि ज्यांच्यासाठी आपण वाट बघतो ते सर्व दहीहंडीचे आपले बाळगोपाल, सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. आता एवढ्याच शेखर पाटील साहेब यांनी सांगितलं, इथल्या युवकांची मागणी आहे का गौतमी पाटील आल्या पाहिजे. मी इथल्या युवकांना इतकं सांगतोय का तुमच्या आजूबाजूला असलेली रत्न आहे ती पहिली बघितली पाहिजे. ज्यांच्या प्रेरणेने आपल्याला पुढे जायचंय त्यांना आपण शोधलं पाहिजे. आपल्या जिल्ह्यातील गड हिंगलज तालुक्यातील स्वप्नील पाटील नावाचा तरुण 2018ला मे महिन्यामध्ये, मला वाटतं चंद्रकांत दादाही त्या दिवशी माझ्याकडे होते, झडपोली इथे पालघर जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती जिजाऊ प्रांगणामध्ये आले. त्यांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं होतं. लहानपणी त्यांच्या आई गेल्या होत्या आणि शिक्षण घेत असताना त्यांचे बाबाही गेले आणि त्यांनी मला सांगितलं की मला UPSC व्हायचंय. ही काळी रात्र चाललेली, त्याच दिवशी त्यांना सांगितलं तुम्ही अभ्यासाची तयारी करा, तुमच्या पाठीमागे तुमच्या कुटुंबाप्रमाणे हा निलेश सांबरे जिजाऊ आहे. आणि 2च वर्षामध्ये हे स्वप्नील माने हे UPSC होऊन आज IPS म्हणून पश्चिम बंगालला काम करतात. हे तुम्हाला माहिती आहे का दादांनो?
आपल्याच मातीतील तरुण का ज्याला आई नव्हती, ज्याला वडील नव्हते, परंतु त्यांनी इच्छा व्यक्त केली का मला भारताच्या सर्वोच्च पदावरती बसायचे, कशी प्रशासनातील सर्वोच्च पद आहे, UPSC crack व्हायचे, त्याच्यासाठी आम्ही प्लॅटफॉर्म उपलब्ध केला. इथे बसलेले तासगावचे दादा आहेत, त्यांच्याकडच्या नूतन पाटील नावाची तरुणी आमच्याकडे आली, सांगलीवरनं आली, विक्रमगड तालुक्यामध्ये आली, त्यांनाही डेप्युटी कलेक्टर व्हायचे, त्यांनाही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. आज त्याही डेप्युटी कलेक्टर म्हणून आज प्रशासनामध्ये नोकरी करतात. नुकताच दादांनी बोलले त्याऐवजी अगोदरच मी ठरवलं की इथे 35-40 गाव आहे, तिथे अनेक हजारोच्या संख्येने युवक युवती आहेत. आपणही ठरवलं पाहिजे का आम्हाला प्रशासनामध्ये मोठा अधिकारी व्हायचे, आज पोलीस दलामध्ये व्हायचे, मिलिटरीचा मगाशी एका दादाचे आपण सर्वांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये होते म्हणून त्यांचा सत्कार केला. मी तुमच्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायला तयार आहे. येत्या काही दिवसातच इथे स्पर्धा परीक्षा अभ्यासिका, त्याचबरोबर पोलीस सैन्य भरती केंद्र सुरू करतो, जेणेकरून आपल्याला आपल्या इथे होणाऱ्या निवडून एका वर्षामध्ये एक 200-300 तरुण तरुणी प्रशासनामध्ये लागले आणि त्यांच्या सत्कारासाठी आपल्या जिल्ह्यातील जेवढे IAS आहेत, IPS, अगदी मुंबई महापालिकेचे आयुक्त आहेत भूषण गगराणी साहेब, तेही आपल्या जिल्ह्यातील येथील जेवढे असतील तेवढे सर्व अधिकाऱ्यांना आपण आणू, गौतमी पाटील आणू आणि तुम्हाला तुमच्या इथे होणाऱ्या निवड जे जे लोक नियुक्त होतील त्यांचा सत्कार कार्यक्रम आपण पुढच्या वर्षी इथे आयोजित करू. आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 14,000 पोलीस भरती डिक्लेअर केलेली आहे आपल्या शासनाने. या पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त तरुण तरुणी आपल्या कशा मातीत जातील यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करा. येत्या 15 दिवसामध्ये पोलीस व सैन्य भरती केंद्र आणि यांनी जागा उपलब्ध करून दिली तर स्पर्धा परीक्षा अभ्यासिकेच्या उद्घाटनासाठी आमचे मंत्री प्रकाश आंबेडकर साहेब यांचा मतदारसंघ आहे, त्यांच्या शुभ हस्ते आणि महाडिक साहेबांनाही बोलून दोघांच्या शुभ हस्ते आपण स्पर्धा परीक्षा अभ्यासिकेचं उद्घाटन इथे करू, जेणेकरून आपल्या मातीतील तरुण तरुणी पुढे गेला पाहिजे. काय तुम्ही कोल्हापूरकर हत्तीसाठी इतका हंगामा करता? तुम्ही शपथ घ्या आजच्या दिवशी का या कोल्हापूरच्या मातीतील तरुण तरुणी जगाच्या पाठीवर जाऊन बसले पाहिजे आणि सर्वोच्च पदावर बसले पाहिजे, अशा प्रकारची शपथ घ्या. निव्वळ विरंगुळा बघण्यापेक्षा आपण छत्रपती शिवाजी राजाचे मावले आहोत, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते आहोत. आपण ठरवलं पाहिजे का स्वप्न आता छोटी नाही बघायची, शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या मुला मुलींनी मोठी स्वप्न पाहिली पाहिजे, त्यांच्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमच्या शासनाची, भैया साहेबांची सोबत आम्ही आपल्या बरोबर आहेत, परंतु आपण स्वप्न मोठी बघितले पाहिजे. आम्ही इयत्ता 9वी पासून JEE नीटचे क्लासेस सुरू केलेले आहेत, जेणेकरून गोरगरिबाचा मुलगा, गोरगरिबाची मुलगी MBBS government medical कॉलेजला गेली, MBBS साठी गेली पाहिजे, त्यासाठी नीटचे क्लासेस सुरू केले. जेवढे विद्यार्थी विद्यार्थिनी आपण द्याल त्यांच्या पहिली परीक्षा, पूर्व परीक्षा घेतली जाईल. जेवढे आपण विद्यार्थी द्याल त्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी माझी. आम्ही इयत्ता 9वी पासून स्पर्धा परीक्षेचं शिक्षण सुरू केलेलं आहे, कारण अधिकाऱ्यांची मुलं मोठी स्वप्न बघतात, पैसेवाल्यांची बघतात, परंतु या भूमीमध्ये जोपर्यंत गोरगरिबाचा मुलगा, गोरगरिबाची मुलगी प्रशासनात मोठी स्वप्न बघून मोठ्या पदावर बसत नाही तोपर्यंत या देशाची गरिबी कोणीही दूर करणार नाही. आज बघायचं गेलं तर नुकताच लागलेल्या UPSCच्या रिझल्टमध्ये एक गळी आपल्या इथे नाक्यावरती केळी विकणारा भैया दादा आज त्यांच्या बिहारची एकूण 1750 विद्यार्थीपैकी 1169 विद्यार्थी एकट्या पश्चिम बंगालचे UPSC pass होतात. आपण कधी पास होणार? आपण गौतमी पाटीलचा डान्स तर मनोरंजन म्हणून बघा हो, परंतु आपणही ठरवलं पाहिजे का एक दिवस आपल्याला बघायला किंवा आपली मागणी गावागावात झाली पाहिजे असं बनण्याचा अधिकार आपल्याला आहे. अशा प्रकारची स्वप्न आपण पाहावे. आमचं स्वप्न आहे की या भूमीतील कुठल्याही माणसाला आरोग्याच्या सुविधा पासून मृत्युमुखी पावता कामा नये आणि कुठलाही विद्यार्थी या माझ्या महाराष्ट्रातील शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. ज्या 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 आई वडील नसलेली मुलं माझ्याकडे, अगदी परभणीची, नागपूरची विद्यार्थी आमच्याकडे आहेत. बारामती निवेदक दादा, बारामतीच्या मुली आमच्या धडपोलीच्या पालघर जिल्ह्यातील आदिवासी बहुल प्रदेशामध्ये शिकतात. सिंधुदुर्गातले हजारो विद्यार्थी शिकतात. नुकताच आम्ही रत्नागिरी येथे जून महिन्यामध्ये हॉस्पिटलचं उद्घाटन केलेलं आहे. आता येताना कोल्हापूर येथे आम्हाला रुग्णवाहिका आमची लांजाची मिळाली, तर ज्यामध्ये एका पेशंटला, वयोवृद्ध माणसाला उपचारासाठी, पुढच्या उपचारासाठी इथे आणलं होतं. जी जनमानसाची सेवा हीच आपल्याला कायमस्वरूपी राहणार आहे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, तर त्यांनी मोठा राजवाडा बांधून आयुष्यारामी जीवन जगले असते, परंतु उभं आयुष्य स्वराज्याच्या स्वातंत्र्यासाठी लढले. अनेक वेळा तह करायला लागला, परंतु जेव्हा शिवाजी महाराज गेले तेव्हा 350च्या वरती किल्ले त्यांनी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये किंवा आपल्या स्वराज्यामध्ये निर्माण केलं होतं. त्याप्रमाणे तुम्हा आम्हाला ही मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत. घराघरामध्ये माँसाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज जन्माला येऊन यांनी मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत. त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमची आहे, एवढं आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा सांगतोय. वेळ खूपच झालेला आहे, त्यामुळे स्पर्धा.
मुंबईच्या दहीहंडीला पण खूप गर्दी असते, पण हा जो एकत्र एका गावात येऊन जे सेलिब्रेट करतात लोक, ह्याची एनर्जी खूप कमाल आहे आणि इथे येऊन मला खरंच खूप छान वाटतंय. आणि मानलं पाहिजे तुम्हा सर्वांना, इतक्या पावसातही फॅमिलीवाले, पथकवाले सगळे अजून बसलेले आहेत, नाहीतर युजली लगेच मैदान रिकामा होतो. बट thank you, तुम्ही सगळे इथे थांबलात, आम्हालाही इथे येऊन खूप बरं वाटलं. आणि भैया साहेबांबद्दल तर मी सोशल मीडियावर, फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्यावर वाचतच असते त्यांच्या बातम्या, त्यांचे न्यूज. ते जे समाजकार्य करतायत मागचे 10 ते 15 वर्ष, कोविड काळात त्यांनी खूप काही केलेलं आहे आपल्या सर्वांसाठी. मग ते अन्नदान असो, मेडिसिन्स असो, झाली गोष्ट आपल्या पूर आलेला त्यावेळेलाही त्यांनी खूप सगळ्यांची मदत केलेली आहे. आणि नशीब असतं की असे लोक आपल्याला लाभले आहेत आणि मी माझा आभार व्यक्त करते पुन्हा एकदा मला इथे बोलवल्याबद्दल. So thank you so much आणि पुढच्या वर्षी भेटूया.
हां.
त्यांचा माझा नंबर जरा सेव्ह करा.
सर्वात आवडती लीला
त्यांचा नंबर.
नाही, त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, पण त्यांचा माझा नंबर सोडून त्यांचा फोटो मला सोडा, म्हणजे बाकी सेपरेट करूया आपण.
किंवा आवडती क्रीडा जर कोणती असेल तर ती दहीहंडी.
हां.
आणि म्हणून त्यांच्या या भगवान श्रीकृष्ण
माझा नंबर
लक्ष घ्या.
गोकुळ अष्टमीच्या निमित्तानं आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची दहीहंडी साजरी करत असतो.
लक्ष टाकतो.
आणि आज या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र, स्वराज्य ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक आणि आमचे मित्र सन्माननीय शेखर पाटील भैया यांच्या माध्यमातून असेल, कसबा तारळे गावातील सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून असेल, आज या ठिकाणी ही दहीहंडी आपण संपन्न करतोय. त्या दहीहंडीच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर भाऊ गर्दी झालेली आहे. मी नावं घेऊन या ठिकाणी वेळ वाया घालवू इच्छित नाही. फक्त एकच नाव घेतो. या ठिकाणी उपस्थित असणारे दिलीपजी सांबरे साहेब या ठिकाणी आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी पालघर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे.